नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकूण चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मंजूर झाले आहे. बघा, डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत चार मार्च दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. यातील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे शासन निर्णय काय आहे ते बघा. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरास चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, हा मंजूर करण्यात आलेला निधी राज्यातील एकूण चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यामध्ये तुम्ही इथे पाहू शकता ते पात्र जिल्हे कोणते आहे ते नाशिक, भंडारा, नागपूर आणि गोंदिया. या जिल्ह्यासाठी एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार एवढा निधी देण्यात येणार आहे. मित्रांनो, लवकरच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा मंजूर करण्यात आलेला निधी जमा होणार आहे. अशा प्रकारची ताजी अपडेट माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.